मनुष्य जन्म मिळायच्या आधी 84 लाख प्रकारच्या योनींमधनं जीवाला प्रवास करायला लागतो असं आपण नेहमी ऐकतो. पण 84 लक्ष जीवयोनी कोणत्या आहे त्याचं वर्णन संत तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये केलंय. ते असं सांगतात, 20 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या 9 लक्ष, 11 लक्ष योनी किड्यामध्ये घ्याव्या, दशलक्ष भोगाव्या पक्षांमध्ये, 30 लक्ष योनी पशूंचिया घरी, मानवा भीतरी 4 लक्ष. माणसामध्ये 4 लाख प्रकारची माणसं आहेत असं तुकाराम महाराज सांगतायत. आणि प्रत्येक पशु असेल, पक्षी असेल, किडे असतील, वृक्ष असतील, त्याच्यामध्ये किती लाख योनीमध्ये तुम्हाला जन्म घ्यायचा आहे हे पण त्यांनी सगळं सांगितलं. याची बेरीज केली सगळ्या या आकड्यांची तर 84 लाख होते. त्यामुळे त्यानंतर ते महत्वाचा उपदेश देतात की या 84 लाख योनींमधनं फिरून आल्यामुळे जो मनुष्य देह मिळालाय तो सार्थकी लावणं भक्तीमध्ये भगवंताच्या अत्यंत गरजेचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा रील जरूर शेअर करा.